अतिशय चांगली बाब झालेली आहे.
पाठी आल्यानंतर
कोरटकर सारखे लोक ज्या तोंडाने बोलतात त्याच तोंडाने
अरे तुझ्या कॅमेऱ्याच्या मागच आहे मी.
पद्धतीने हे युग पुरुषाबद्दल या ठिकाणी बोललेले आहे.
काय माग आहे? पुढे बघ.
आणि माझं तर मत असं आहे की आता सध्या कायद्यामध्ये अस्तित्वात असलेल्या फक्त कायद्याचा वापर न करता यांच्यावरती अशी काही कारवाई करावी की परत भविष्यामध्ये कुठलाही प्रशांत कोरटकर जन्माला येऊ नये.
आदित्य ठाकरे बोलतायत, आज नागपूर दंगलीमधील आरोपीच्या घरावर ज्या प्रकारे बुलडोझर चालवला, तसाच तुम्ही आता कोरटकर आणि भगतसिंग कोश्यारींच्या घरावर चालवला.
आणि झेंडा काढणार का? झेंडा काढणार का कोरटकर?
फहीम खानच्या बद्दल एवढं प्रेम त्यांना कशामुळे आलंय? फहीम खान जे माणसं गोळा करून पोलिसांच्या वरती दगड फेकतात, औरंगजेबाचा उदो उदा करतात, त्यांचं त्यांच्या घरावरती चालला पाहिजे का? आम्ही ठीक आहे ना, आमचं मन माझं मत असं आहे की प्रशांत कोरटकर याचं याला फक्त अस्तित्वात असलेल्या कायद्यामध्येच नाही, आणखी जास्त कुठल्याही टोकाची कोणतीही भूमिका यांच्या बाबतीत घेतली तरी आम्ही त्याचा सन्मान असतो.
विनोद थोडा मागे हो ना. मन विनोद थोडा मागे हो ना.
नक्कीच. आपण या सगळ्या घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर एकीकडे टीका टिप्पणी होते, दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने अपमान होतो, विरोधकांच्या हाती हायतं कुलूप लागलं होतं, कारण थेट गृह मंत्रालयावरच
माया मागे नको नको येऊ मागे.
नाही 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 प्रशांत
निशाणा साधला गेला.
हा एवढाच थांब.
कोरटकरच्या बाबतीत कुणीतरी चांगलं बोललंय का? विरोधकांनी म्हणले असं थोडीच आहे. प्रशांत कोरटकर सारख्या या असल्या भंगार अवलादी जे आहे यांच्यावरती कोणीच चांगलं बोलणार नाही, कोणी त्याचं समर्थन करणार.
नक्कीच. आज ते कुणाल कामरा याच्यावर सुद्धा आता
कुणाल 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 कामरा प्रकरणाबद्दल काय बोलत तुम्ही?
हे कुणाल कामरा हे असले सुद्धा विक्षिप्तच लोक म्हणायचे नाही. अरे बाबा, तुला विडंबन करायचं तर दुसरं करणार, शिंदे साहेबांचं कशासाठी?
उद्धव ठाकरे समर्थन करतायत मात्र कुणाल कामरा.
आता ते संजय राऊत साहेबांनी केलं की ते साहेब करणार आहे.
राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांचा मेळावा बोलावला होता, ते म्हणाले सगळे खोके भाई आहेत.
ओके, आता इतर कोणाचं काही घेऊ नका प्लीज.
चल चल घे टिकटॅक.